ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर निवांत बसलेली आहे झोक्यामध्ये आणि बऱ्याच दिवसांनी झोक्यामध्ये असं निवांत बसण्याचा आनंद घ्यायला लागले होते आणि मनामध्ये मनामध्ये एक विषय आला आणि तुमच्याबरोबर शेअर करावा असं मला वाटलं. कारण जवळपास मी सतरा ते अठरा वर्ष किरायाच्या घरात घालवलेली इथं आणि किरायाच्या घरामध्ये फायदेही तेवढे असते, तोटेही तेवढे असते. तर आणि ज्यावेळेस आपण त्यांच्या घरातून बाहेर निघतो त्यावेळेस त्या घरातून आपण आनंदाने निघालं पाहिजे आणि त्यांनाही मनामध्ये कुठेतरी दुःख वाटलं पाहिजे की आपण त्यांच्या घरातून चाललो बाबा आता, आणि आनंदाने टाटा बाय बाय त्यांनी केलं पाहिजे. अशी आपली वृत्ती असली पाहिजे, आपलं वागणं असं असलं पाहिजे. नाहीतर बरेच वेळेस मी बघितलेलं आहे, बऱ्याच जणांचं पाहिलेलं आहे की घरातून बाहेर निघताना भांडण करून ते निघतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबर भांडण असतं आणि अशा गोष्टी आपल्याकडनं घडू नये याच्यासाठी मी सात असे प्रकार सांगितले आहेत. जर तुम्हाला ते योग्य वाटत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा की problem कुणामध्ये असते, की आपल्यामध्ये आहे का पुढच्यांमध्ये आहे, हे पण शोधण्याचा एक चान्स आहे. आणि दुसरी गोष्ट की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकी चूक कुणाची होती, की समोरच्या माणसाची चूक आहे का आपली चूक आहे. जर तुम्ही किरायदार असाल तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल, जर घर मालक किंवा शेजारी असताल तरी ही गोष्ट तुमच्या लक्षात येणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मी माझा व्हिडिओ तुमच्याबरोबर सुरू करते. नंबर एक, की आपण सगळेजण गच्चीवरती डाळ, कुरवड्या, पापड्या काही वाळत घालतो. उन्हाळी काम असतं, इतर कुठल्याही गोष्टी असतात जे की धान्यांना हे ऊन द्यायचं असतं आणि ऊन दिल्यानंतर जे आपण धान्य खाली घेऊन येतो आणि आपला धान्य जे आजूबाजूला सांडलेलं असते, कोणाला कोणाला सवय असते दळण करण्याची गच्चीवरती जाऊन, आणि ते जे धान्य सांडलेलं असते तर ते धान्य भरून न घेता ते तसंच ठेवतात की चला आपलं तर काम झालं आहे आणि नंतर कुणी येऊन साफ करण, ज्यांना दुसऱ्या वेळेस टाकायचे ती चट साफ करून घेतील. आणि एखाद्या घरामध्ये बरेच किरायदार असतात की ते त्याच्यावर ढकलतंय आणि ते त्याच्यावर ढकलतंय आणि असं करून नंतर एकदा भांडणाचं मूळ येतं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट आपण जे टाकलेलं आहे ते आपल्या आपण साफ करून घेण्याची गरज आहे. कारण दुसरं काय करतं आहे ह्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण काय करायचं हे आपल्या आपण ठरवायचं. आपलं एकदा दळण करून झालं की तिथली जागा ही आपण साफ करून घ्यायची, म्हणजेच झाडून काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्यामुळं दुसऱ्यालाही त्रास होणार नाही आणि आपल्याबरोबर कुणाचं भांडण होणार नाही. प्रत्येक शेजाऱ्यांबरोबर आपलं नातं हे कसं गोड बोलण्याचं, गोडी गुलाबीचं असणं गरजेचं आहे. कारण आपण नवीन राहायला गेलेलो असतो, कुणाचा स्वभाव आपल्याला माहीत नसतंय की कुणाला कुठली गोष्ट आवडते, कुणाला कुठली गोष्ट आवडते. त्याच्यामुळं प्रत्येकाबरोबर गोडी गुलाबीमध्ये राहणं आणि आपलं कुठलाही राडा त्यांच्यापर्यंत न जाऊ देणं. आणि आता आता दुसरी गोष्ट की ज्यावेळेस आपण बाहेरून येतो आणि आल्यानंतर सुरुवातीला आल्या आल्या गेट लावून घेणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल काढून चप्पल स्टँडमध्ये ठेवण्याची ही आपल्याला सगळ्यात चांगली सवय असणं गरजेचे आहे, कारण आपल्या चप्पलला दुसऱ्याने हात लावलेलाही चांगला वाटत नाही आणि तशी त्यांच्यावर वेळ येऊ द्यायची नाही आपण. आणि चप्पल नेहमी आपली चप्पल स्टँडमध्ये ठेवायची, अजिबात खाली ठेवायची नाही, जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये अशी कुठलीच गोष्ट आपल्याला करायची नाही. आणि अशी चप्पल स्टँडच्या खाली चप्पल कधीच ठेवायच्या नाही, तुम्ही बघू शकतात. आता तिसरी गोष्ट म्हणजे जे की आपल्या घरासमोरच्या येणाऱ्या पायऱ्या आणि घरासमोर येणारा पेस, तर हा आपल्यासाठी असतो आणि त्यांनी अगोदर सांगितलेलं असते याची स्वच्छता तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे झाडून काढायचं आहे, फरशी पुसून घ्यायची. ह्या गोष्टी सगळ्या आपल्याकडे असणार आहेत, कारण मेंटेनन्सचा खर्च आपला तिथं वाचणार आहे आणि ती स्वच्छता आपल्यालाच ठेवायची आणि ती लक्षात ठेवायची आहे आपल्याला. रोजच्या रोज आपल्याला तो परिसर झाडून काढून घ्यायचा आहे सकाळच्या वेळेला. ज्या वेळेला तुम्हाला टाईम असेल, ज्यावेळेस तुम्ही घरातल्या फरशा पुसत असताल त्यावेळेला त्या पुसून घेण्याचं आहे. आता नंबर चार की आपली डस्टबिन, जे की आपण समोरचा पेस रिकामा आहे म्हणून ठेवलेली असती, किंवा आपली गच्चीवर जाण्याची चप्पल किंवा घरात वापरायची चप्पल ती पण आपण बाहेर ठेवतो. तसं अजिबात करायचं नाही. समोरचा पेस हा प्र दोघांमध्ये असतो, जे की समोर राहणारे किरायदार आणि आपल्यामध्ये, त्याच्यामुळे त्या दोन्ही गोष्टी आपल्या आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या, बाहेर अजिबात राडा ठेवायचा नाही, जेणेकरून समोरच्या किरायदाराला त्रास होऊ नये. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. नंबर पाच, आपल्या प्रत्येकाला सवय असते गच्चीमध्ये जायचं आणि केस विंचरायचे, जेणेकरून आपल्या घरामध्ये केस होऊ नये यासाठी बरेच जणाला सवय असते. मला तर ही सवय नाही, पण मला हे शूट करायचं होतं म्हणून आज मी गच्चीमध्ये केस विंचरत आहे. आणि अशा आपण केस विंचरतो जेणेकरून आपल्या घरातला तर राडा कमी होतो, पण याचा त्रास दुसऱ्याला होतो आणि याच्यामुळे बरेच जणांमध्ये भांडणं झालेली आहेत. आणि ह्या गोष्टी टाळण्यासाठी ही गोष्ट तुम्ही लक्ष देऊन ऐका किंवा लक्ष देऊन बघा, जेणे की आपण केस विंचरलेत, आपले केस गळतात आणि प्रत्येकाचे केस गळतात थोडेफार, आणि जे केस विंचरलेले आहेत, जो गु गुंता निघालेला आहे, केस तर आपले असतात पण दुसऱ्याला त्याची फार घाण वाटत असते जसं आपल्याला वाटते. मग ते सगळे केस गोळा करायचे आणि ते उचलून, प्रत्येकाला सवय असते, म्हणजे बरेच जणांना तरी सवय असते, असेच गॅलरीमधून, गच्चीमधून किंवा खिडकीमधून बाहेर फेकायचे. पण मैत्रिणींनो, असं अजिबात करायचं नाही, कारण खाली कुणीतरी राहत असतं. किचनमध्ये, हॉलमध्ये केस जातील तर आपण अशा गोष्टी टाळायच्या आणि आपल्या आरशासमोर किंवा आरशाजवळ एक डस्टबिन ठेवून द्यायची, जेणेकरून आपण आरशासमोर विंचरलं की केस पडल्यानंतर ते केस आपण लगेच डस्टबिनमध्ये टाकू शकतो आणि आपलं घरी घाण होणार नाही. त्याचबरोबर आता सहावी गोष्ट आहे की आपल्याकडं साठवणीला जर काही नसेल तर दोन बकेटा का होईना आपण साठवून ठेवायच्या, जेणेकरून अचानक लाईट ती गेली तर आपली परेशानी होणार नाही. आता सातवी गोष्ट, जे की आपण टॉवेल वाळत घालतो, बेडशीट वाळत घालतो, कोण कोण साड्या वाळत घालतात, तर हे जे खालचा बंगला असते किंवा घर असते त्याच्यावरती नाव टाकलेले असतात त्यांनी आणि त्याच्यावरती आपले कपडे उडून जातात आणि ते अजिबात छान वाटत नाही ते गॅलरीमध्ये धुणं वाळत घातलेलं. त्याच्यामुळे त्यांनी जी ठरवून दिलेली जागा असते ठराविक जागेवरती आपले कपडे वाळत घालायचे. आणि कसं दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपणच काळजीपूर्वक जर वागलो. आता आठवी गोष्ट आहे, जे का आपण आपल्या घरामध्ये राहतो तर त्यांनी सांगितलेलं असते अजिबात खिळे हे ठोकायचे नाही, तर आपणही ती काळजी घ्यायची, कारण प्रत्येकाचं घर हे स्वप्न असते आणि अजिबात आपण ही खिळे ठोकण्याच्या नादी लागायचं नाही. आता हुक भेटतात प्रत्येक ठिकाणी, आपल्याला जिथं खिळ्याची गरज आहे तिथं हुक अडकवायचे आणि आपलं घर हे सुंदर सुशोभित ठेवायचं, छान ठेवायचं, जेणेकरून त्यांनी जरी कधी अचानक पाहायला आले तरी त्यांनाही छान वाटावं. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.